पुण्यातील हिट अँड रन प्रकरणी कठोर कारवाईचे गृहमंत्री फडणवीसांचे आदेश. आरोपीला सज्ञान मानण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न. पुण्यातील हिट अँड रन प्रकरणी सरकार ॲक्शन मोडवर. पुण्यातील 2 पब सील तर बार मालकांनाही 7 दिवसांची पोलीस कोठडी. पुणे हिट अँड रन प्रकरणातील आरोपी विशाल अग्रवालला चौकशीसाठी पुण्यात आणलं. चौकशीनंतर कोर्टात हजर करणार. 4 जून नंतर मोदी पुन्हा पंतप्रधान होणार. भाजपचा 370 जागांवर विजय निश्चित. NDTV नेटवर्कच्या मुलाखतीत निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर यांचा दावा. राज्यातील 5व्या टप्प्यात मतदान टक्केवारी कमी का झाली? प्रशासन कुठे कमी पडलं? मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिवांना तात्काळ चौकशीचे आदेश. अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी काम केलं असतं तर वाघेरेंचं डिपॉझिट जप्त असतं. श्रीरंग बारणेंची कार्यकर्त्यांवर नाराजी. निकालाआधीच महायुतीत खदखद. 12वीचा निकाल जाहीर. राज्यात 12वीचा निकाल 93.37%. संभाजीनगरच्या तनिषा बोरामणीकरला 100 पैकी 100 गुण. यंदाही मुलींचीच बाजी. उत्तर प्रदेशच्या आझमगडमध्ये अखिलेश यादव यांच्या सभेत गोंधळ. कार्यकर्त्यांच्या गोंधळानंतर पोलिसांचा लाठीचार्ज. मुंबईत पुढील 3 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा. तापमानात 33 ते 35 अंश तापमान राहण्याची शक्यता. दुपारच्या वेळी घरातून बाहेर न पडण्याचं आवाहन.